पप्पा दाखवतील कसे खुबे पकडतात. हे बघा, समोरच खुबे आम्हाला दिसलेले आहेत पहिले. 2, 3, बापरे. हे बघा किती भेटलं ना पप्पा अजूनपर्यंत तरी. हे बघा अर्धी पिशवी भरले तरी. वरचा भाग घ्यायचा फक्त, आपला जो गोळा असतो हा बघा, हा गोळा हा फक्त घ्यायचा आपल्याला. आणि मस्तपैकी आपला बॅटर मिक्स करून रेडी झालेला आहे. तर चला आपण याच्या आता वड्या टाकून घेऊया. आपल्या वड्या आपल्या टाकून झाल्या आहेत. आता एक साईडने आपण पलटी करून घेऊया. या झटपट होतात, काही जास्त याला वेळ लागत नाही. एक 5 ते 10 मिनिटात आपल्या वड्या रेडी होतील खायला. तर बघूया कशी झाली. जो फ्लेवर येतो ना तो लसूण आणि त्या खुब्यांचा एक नंबर, म्हणजे लाजवाब. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आपुलकीच्या आवडत्या आगरी कोळी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत खुबे पकडायला. खुबे तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून, टायटल नाही पण थंबनेल बघून तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल की कुठल्या प्रकारचे खुबे आहेत. आणि त्या खुब्यांची आज आपण पकडायला जाऊ खाडीमध्ये आणि कसा काय त्याच्या वड्या बनवतात, एकदम भारी लागतात. आता आम्ही बरेच वर्ष म्हणजे गेलो नव्हतो पकडायला खुबे वगैरे आणायला. पहिला बारीक असताना भरपूर जायचं, त्याच्यामुळे आज फुल मजा आणि म्हणजे एकदम टेस्टी रेसिपी होणार आहे. तर चला ब्लॉग कंटिन्यू पुढे बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मला नक्की की तुम्ही हे खुबे खाल्लेत की नाही. मित्रांनो आपण आलेलो आहोत खुबे पकडायला. तर चला पप्पा दाखवतील कसे खुबे पकडतात. हे बघा समोरच खुबे आम्हाला दिसलेले आहेत पहिले. 2, 3, बापरे, 3 3 एकदा 4 खुबे आपल्याला हे भरपूर भेटतात, कारण हे जास्त प्रमाणात म्हणजे इकडं खाडीच्या भागात आपल्याला भेटतात. आणि भरपूर लोकांना म्हणजे आत्ता माहिती नाही, पहिलेची लोक खायची त्याच्या वड्या वगैरे करून, पण आताच्या लोकांना माहिती नाही, त्याच्यामुळे जास्त कोण न्यायला येत नाही, कारण लोक आजकाल मच्छीच खातात. खुबे खायला पण लय भारी लागतात. हा बघा अजून एक खुबे आपल्याला मस्त भरपूर भेटतील, त्याच्यामुळे एक नंबर काम होईल आपलं. आता काम 25. हा बघा अजून एक पप्पा, हा बघा अजून आहे का नाही, एकच आहे. हा बघा हा खुबा, तिकडे पण आहेत बघू. हा हे बघा दोन दोन. हा का अजून बघू कुठं दिसतात का. खुबे आपल्याला भरपूर भेटतील आणि मग त्याची रेसिपी पण भारी होईल. हा बघा, अजून 2, 3, 4, एकाच जागेवर 4 भेटलेले खुबे. 5. काटवान आहे बघा कसला मित्रांनो, फुल काटवान आहे. इकडं पण आहे ते बघा भरपूर. अशी जी वाट आहे ना, त्या वाटेला जर तुम्ही चालत चालत जाल ना खाडीमध्ये तर तुम्हाला भरपूर असे खुबे भेटतील. खाडीमध्ये एवढा सगळा भेटतं ना की मच्छी, पहिली तर मच्छी भेटते, हे खुबे भेटतात, परत पालकं भेटतात. पालकांची पण व्हिडिओ, पालकं तुम्हाला माहिती नसतील, माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण पालकांची आपण एकदा व्हिडिओ नक्की बनवू की कसे पालकं पकडतात आणि त्याच्या वड्या कशा बनवतात. तर आपल्याला बऱ्यापैकी खुबे भेटलेले आहेत. आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहोत. हे बघा, चिखल खाडीत आला म्हणजे चिखल तर पाहिजेच. हे बघा किती भेटलं ना पप्पा अजूनपर्यंत तरी. हे बघा अर्धी पिशवी भरले तरी. अजून बघायचा का निघायचा? याच्या काय होतील पप्पा वड्या? आणि अजून काय बनवू शकतो? वड्यात ना फक्त, याच्या वड्या बनवू शकतो ना आपण मस्तपैकी. हे बघा किती भेटले, भरपूर. मित्रांनो पाऊस पडतोय, एकदम बारीक बारीक रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. त्याच्यामुळे वातावरण तुम्ही जर बघाल तर एक नंबर झालेलं आहे. बघा तुम्ही बॅकग्राऊंडला बघू शकता, एक नंबर म्हणजे एकदम संडे आज आहे, एक तर संडे, आणि संडेला म्हणजे आज लोक दमभर फिरायला जातील आणि फुल ट्रॅफिक जाम. पण मजा आहे, मजा करायलाच पाहिजे. संडे आठवड्यातून एकदा येतो, त्याच्यामुळे मजा करायलाच पाहिजे. तर आता आम्ही जागा शोधतो, जे खुबे भेटलेले आहेत आपल्याला ते आपण इथंच फोडून त्यांना घरी नेऊन त्याचा काय वड्या बिड्या बनवू आपण, पण इथं फोडू आपण. तर सध्या आम्ही जागा बघतो. मला फायनली जागा भेटलेली आहे फोडायला. इकडे बघा लोकांनी ऑलरेडी फोडलेले आहेत. तर आता चला आपण पण फोडूया खुबे. असा त्याचा वरचा भाग घ्यायचा फक्त, आपला जो गोळा असतो हा गोळा हा फक्त घ्यायचा आपल्याला.
जाशील तू मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजला आणशील. आता तू लाडी गोडीन फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
नको हुंडा पाणी मला नको घोडा गाडी, नको तुझी वाडी, तुझ्या प्रेमाची.
हे आपण मित्रांनो साफ करून आणलेले आहेत. ह्याला अजून साफ करायला लागतं, म्हणजे ते मिठासोबत, जो खडा मीठ आहे ना बघा, ह्याच्यासोबत हा याच्यात टाकून कालवून घ्यायला लागतं. कालवून म्हणजे ते त्याच्यातलं चिकटपणा असतो तो निघतो. आणि हा हे बघा, हे असं करतो. चिकटपणा बघा तुम्हाला दिसेल की तो निघतोय बाहेर. हे बघा, असं चिकटपणा काढण्यासाठी आपल्याला मीठ वापरायला लागतं, खडा मीठ. हे बघा, किती त्याच्यात फेस तयार झाला. तर आपण पूर्ण निघाला ना की आपण याला धुवून मिक्सरला लावून याच्या वड्या करू शकतो. चिकटपणा त्याचा निघालेला आहे बऱ्यापैकी. आता आपण त्याच्यात पाणी टाकून तो पूर्ण धुवून घेऊया. हे बघा, वरती तुम्हाला दिसेल पूर्ण चिकटपणा आलेला. पाणी त्याच्यात आपण नितळून घेऊ. त्याच्यात जी कच वगैरे असेल ती पण ह्याच्यासोबत निघून जाईल. मित्रांनो, खुब्यांना आपण हे बघा मस्तपैकी बारीक करून घेतलेले आहेत, किंवा तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, पण असे बारीक केले ना त्याला चव भारी लागते. आणि त्यासाठी लागणारं सामान फक्त साहित्य कांदा, लसूण, कोथिंबीर आणि मिरची. तर चला बनवायला घेऊया आपण वड्या. असं तेल पहिला आपण पसरवून घेऊया पूर्ण. आता आपण ह्याच्यात मेन जे साहित्य टाकायचं आहे ते टाकून घेऊया. म्हणजे पहिला आपण कांदा टाकूया, बारीक कापलेला कांदा, ठेचलेलं लसूण आणि बारीक कापलेली मिरची. मिरची तुमच्या अंदाजानुसार घ्या, कारण जसा मसाला असेल त्या अंदाजे. आणि कोथिंबीर. तर मिरची जशी तिखट असेल त्या अंदाजाने तुम्ही मसाला घेऊ शकता. आता ह्याच्यातनं आपण वापरणार हे गरम मसाला आहे, हिंग, हळद, धनाजिरा आणि आपला घरगुती मसाला. तर चला आता हे आपण ह्याच्यात बेसन आणि आपला तांदळाचं पीठ ॲड करून मिक्स करून घेऊया.
तांदळाचं पीठ. जेवढा तांदळाचं पीठ आपण टाकतो तेवढं खरपूस होतात, एकदम कडक होतात मस्त खायला, नरम नरम. त्याच्यात आपण चवीपुरतं मीठ ॲड करूया. चांगलं आपण आता मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात तुम्ही पाणी ॲड करायचं का नाही करायचं, जसा होईल तसा त्यानुसार आपण पाणी ॲड करणार.
बघायला लागेल ते.
जर जास्त पातळ झालं तर आपण पाणी नाही ॲड करणार, सुका सुका असेल तर पाणी ॲड करू. आणि बघा इकडे मस्तपैकी आपलं तापलेलं आहे, त्याच्यातनं वाफ येते बघा मधून. त्याच्यात पाणी ॲड करून घेऊया, एकदम थोडंसं पाणी ॲड करून, म्हणजे नॉर्मल ते वड्या आपल्याला वळता आल्या पाहिजे, म्हणजे टाकता आल्या पाहिजे, एकदम सुटल्या पण नाही पाहिजे आणि एकदम नुसता खडबडीत पण नाही राहिल्या पाहिजे. असं आपण मिक्स करून घेऊ पूर्ण बॅटर. आणि मस्तपैकी आपला बॅटर मिक्स करून रेडी झालेला आहे. तर चला आपण याच्यात आता वड्या टाकून घेऊया. आणि एकदम कमी बारीक बारीक आगेवर एकदम आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे.
मार्किन कोली बाजारा गेली, बाजारवाल्यांची मारामारी या मारामारी या मारामारी, बाजारवाल्यांची मारामारी या मारामारी या मारामारी, बाजारवाल्यांची मारामारी.
सगळ्या वड्या आपल्या टाकून झाल्या आहेत. आता एक साईडने आपण पलटी करून घेऊया. या झटपट होतात का जास्त याला वेळ लागत नाही. एक 5 ते 10 मिनिटात आपल्या वड्या रेडी होतील खायला.
वराडाच्या दिसान मिजून वारणा केला जोशान माझा डुक्कर
पण आपल्या फायनली वड्या झालेल्या आहेत. हे बघा, एक वडी मी घेऊन आलो टेस्टिंगसाठी, तर बघूया कशी झालेली आहे.
वराडाच्या दिसान मिजून वारणा केला जोशान माझा डुक्कर पळाला.
एक नंबर तो फ्लेवर येतो ना, तो लसूण आणि त्या खुब्यांचा, एक नंबर, म्हणजे लाजवाब.
जेबल्यान सांगते यो डुक्कर कुणाचा, अमुचे यायांचा.
पूर्ण खाऊन बघतो,
जेबल्यान सांगते यो डुक्कर कुणाचा, अमुचे यायांचा.
खतरनाक खतरनाक. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हे, कारण एकदम भारी लागतंय.
एक नंबर झाला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि जर केलं तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला, याच नोटवर आपण व्हिडिओ एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही अशा प्रकारचे खुबे खाल्लेत की नाही ते. चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.
सोन्याची कौल घरावरी, या घरावरी, या घरावरी, सोन्याची कौल घरावरी.